त्यांनी आणलंय का?
नाही, त्यांना एक दाखवलं की अशा पद्धतीने हेच द्यायचं त्यांच्या किटमध्ये.
कसा?
ज्याला जरदोसी जमते त्याला इमिटेशन ज्वेलरी जमेल, पण ज्याला जरदोसीच जरा म्हणजे तर त्याला जरासं कठीण जाईल.
माझा झालेला काल मी सोडून टाकला, इथं चांगला बघितल्यावर आणखीन चांगला करायचा.
मग छान. जसं एकदा तुम्हाला सुरुवात होते ना, जशी भाकरी, मी आधी उदाहरण दिलं होतं कारण पहिल्या बॅचवाल्यांनी मला हे उदाहरण दिलं, आम्ही भाकऱ्या मॅडम 50 थापू शकतो, पण पहिल्यांदा चटका लागलाच असेल ना त्यांना. तसं सुई आता टोचतीये पण पुन्हा कधी टोचणार नाही जेव्हा तुमची प्रॅक्टिस होते. पण यामध्ये तुम्ही 10-10 हजार सुद्धा कमवता, जर तुम्ही ते केलं तर 10,000 पर्यंत पोहोचता. जसं मार्जिन कमी असतो पेनांमध्ये किंवा मार्जिन कमी असतं ज्वेलरीजमध्ये, पण यामध्ये तुम्ही जेवढं चांगलं काम करत जाल तशी तशी तुमची कॉस्टिंग पण चांगली होते. कॅश पेमेंट केली जाते, वाउचरवरती सही घेते कारण त्याचं ऑडिट करावं लागतं मला, लिगली करावं लागतं ऑडिट. का किती पैसे तुम्हाला दिले याचा सगळा लेखाजोखा ठेवावा लागतो.